नमस्कार बंधू भगिनींनो, aviratrajebiradar या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मी सौ गायत्री अमोल बिरादार. महानगरपालिकांच्या निवडणुकांचं मतदान पार पडत असताना पुण्यामध्ये अनेक मतदान केंद्रांवरती अ, दहा वाजेपर्यंत मतदानाच्या मशीन बंद असल्याचं दिसून आलं आणि मतदारांनी अ, अशा तक्रारी सुद्धा नोंदवल्या. त्याबरोबरच अ, काही पक्षांच्या उमेदवारांनी, कार्यकर्त्यांनी सुद्धा तक्रारी नोंदवल्या. अर्थात नोंदवणारच, कारण मतदानाचा टाइम सकाळी सात वाजता असेल तर सातच्या अगोदर म्हणजे सहा वाजताच एक तास अगोदर प्रशासनाची पूर्ण तयारी व्हायला पाहिजे असते नियमानुसार. कारण आपलं प्रशासन खूप नियमात राहते ना, सरकारी नियम खूप चांगले आहेत आपले आणि ते राबवतात पण चांगले आणि आपलं प्रशासन पण, भारतीय प्रशासन खूप कार्यतत्पर आहे, अ, वेळेचं नियोजन पाळणार आहे, नियमबद्ध आहे, चांगल्या प्रकारचं नियमांचं पालन करणारं आहे, अंमलबजावणी करणारं आहे. तर सहा वाजता किमान किमान सहा वाजता सगळी तयारी झालेली पाहिजे. अगदी मतदारांचं स्वागत करायला प्रशासनाचे अधिकारी गेटवर उभे पाहिजे, रांगोळी वगैरे टाकून मस्त, आणि पहिला मतदार अ, त्या ठिकाणी सात वाजता मतदानाचा हक्क बजावायला पाहिजे. तर सात वाजता अनेक असे अ, काही उत्साही मतदार असतात की आपण त्यांना अ, सर्वात आधी मतदान करण्याची अ, एक इच्छा असते. त्यानंतर काही कामकाजावर जाणारे सुद्धा मतदार बंधू अ, भगिनी असतात, काही कामगार अ, बंधू भगिनी आणि असतात की सगळेच असे राजकीय या पार्टीच्या लोकांसारखे अ, भ्रष्टाचाराने पैसा कमवणारे तर आपलं मतदार अ, बंधू भगिनी नाहीत ना, कारण की त्यांना रोज आपल्या नियमित कामावर जावंच लागतं. अ, असे काही मतदार बंधू भगिनी आहेत की त्यांना एक दिवस सुद्धा घरी राहता येत नाही. एक दिवस जरी त्यांनी काम डावललं तरी सुद्धा त्यांच्या दैनंदिन रोटी अ, अ, धकवण्यासाठी त्यांना अडचणी निर्माण होतात. म्हणून त्यांना रोजच्या दैनंदिन जेवणासाठी तरी किमान कामावर जावंच लागतं. दोन वेळचं जेवण मिळवण्यासाठी काम हाताला काम करावंच लागलं. असे सुद्धा मतदार बंधू भगिनी आपल्या देशामध्ये आहेत. खूप कुटुंब आहेत असे. म्हणून तर अ, प्रधानमंत्री नेहमी म्हणतात ना, चौऱ्याऐंशी करोड अ, लोकांना अ, मोफत अ, गहू आणि तांदूळ दिले जातात दोन रुपये किलोचे. जे दोन रुपये किलोचे आहेत ते मोफत दिले जातात. याचा अर्थ चौऱ्याऐंशी करोड लोकांना <clears throat> दररोज काम करावंच लागतं. हे सत्य आहे, प्रधानमंत्री स्वतः सांगतात. मग त्यांनी मतदानाच्या दिवशी अ, पण त्यांना घरी राहता येत नाही, म्हणून ते सकाळी सगळ्यात आधी मतदान करून गर्दीच्या आधी आपण आपल्या घरी येऊन आपल्या दैनंदिन कामावर आपल्याला जाता येईल, म्हणून त्या ठिकाणी अ, सकाळी सातला बरीचशी गर्दी सुद्धा झालेली दिसून येते. आणि सात वाजतापासून पुण्यामध्ये अ, मतदानाची लाईन लागली आणि त्या ठिकाणी असे अनेक केंद्र, जसे की सावित्रीबाई फुले अ, एक मतदान केंद्र दाखवलं त्यांनी अ, शाळेचं का.
अ, अशा अनेक ठिकाणचे अ, दाखवलेले आहेत. अ, त्या ठिकाणी न्यूजमध्ये आणि अ, मतदारांनी सुद्धा अशा तक्रारी नोंदवल्या की सकाळी सात पास वाजल्यापासून आम्ही लाईन लागलो तरी सुद्धा दहा वाजेपर्यंत मतदानाच्या मशीन चालूच होत नव्हत्या, बंदच. दहा वाजता इकडून तिकडून कशी तर चालू झाली पाच मिनिटासाठी. एक दोन मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला की मशीन पुन्हा बंद. आता प्रशासनासाठी आणि तेथील जे निवडणुकीसाठी म्हणजे मतदानासाठी घेऊन आलेले सोबत जे काही निवडणूक अधिकारी आहेत प्रशासनाचे, त्यांच्यासाठी तेथील वार्डमधील लोकांनी, प्रभागातील लोकांनी पुष्पगुच्छ, हार, गुलाल सगळं नेऊन त्यांचे सत्कार करायला पाहिजे की इतकं नियोजन तुम्ही निवडणुकीचं केलेलं आहे. किती उत्कृष्ट नियोजन आहे, किती उत्कृष्ट नियोजन. म्हणजे मशीन बंद मशीन हे निवडणूक केंद्रावर घेऊन गेलेच कसे? यांच्याकडे एवढं म- मोठं प्रशासन उपलब्ध आहे, मॅनपॉवर आहे आणि मग यांनी काय करतात? एवढे दिवस यांनी काय केलं? यांनी मशीन चेक केल्या नाही, कोणती चालू आहे, कोणती बंद आहे, कशी आहे. अक्षरशः तीन घंटे एखादी मशीन चालू होत नाही, तिथं नेल्यानंतर अशा मशीन यांनी मतदार केंद्रावर नेतात आणि मतदाराच्या समोर यांनी मत ती मशीन बंद असल्याचं दाखवतात. काय आहे नेमकं हे प्रशासनाचं? हा कुठला प्रशासनाचा प्रशासकीय कारभार आहे? कुठलं यांचं नियोजन आहे? एम पी एस सीचे विद्यार्थी आंदोलन करत होते तर त्यांना म्हणत होते नाही आम्हाला प्रशासकीय नियमांच्या बाहेर काहीच करता येत नाही, एवढे हे नियम पाळणार आहेत. आता यांचे नियम गेले कुठं? कुठं गेले? यांनी मशीन काय बंद करतात? खरं तर मतदारांनी संपूर्णपणे शंभर टक्के त्या ठिकाणी बहिष्कार टाकायला पाहिजे होता मतदानावर, मग यांचे डोळे उघडले असते प्रशासनाचे. यांनी तिथे बसतात सकाळपासून, तिथल्या चहा नाश्त्यापासून त्यांना सगळं सुद्धा जाग्यावर दिल्या जातं, कारण तिथे काहीही अनुचित प्रकार घडू नये, काहीही त्या ठिकाणी गोंधळ होऊ नये, काहीही कोणत्याही प्रकारचा भ्रष्टाचार त्या मतदानामध्ये होऊ नये म्हणून त्यांना सगळ्या सुविधा जाग्यावर पुरवल्या जातात, टोटली सुविधा. आणि त्यांच्याकडून काय अशी सेवा म्हणून करून घेतले जात नाही, त्यांना मेवा दिला जातो दिवसभर त्या ठिकाणी बसल्याचा. तरी सुद्धा यांनी बंद मशीन इलेक्शन केंद्रावर आणल्याच कशा? मतदान केंद्रावर यांनी त्या बंद मशीन आणल्याच कशा? आणि असं एका केंद्रावर नाही, असं अनेक मतदान केंद्रावर असंच झालं की त्या ठिकाणी मशीन बंदच होत्या. बरं ठीक आहे, तेथील कार्यकर्ते आणि काही मतदार म्हणतात, काही म्हणजे सगळ्याच मतदारांची तक्रार होती की आम्ही लाईनला लागलो तरी तीन घंटे आम्हाला थांबव थांबवलं आणि सात वाजेपर्यंत मशीन सुरू झाल्या नाहीत. पण एका रूम मधली मशीन बंद असू शकते, पण सगळ्या कक्षातल्या मशीन कशा काय बंद पडू शकतात? म्हणजे असे काही तुम्ही मतदान केंद्र निवडले का की तिथं सगळ्या बंदच मशीन पाठवायच्या? हे ठरवून केलं प्रशासनाने का तुमचं नियोजनच नसतं? बरं ठरवून केलं असेल तरीही तुमचं चुकीचंच आहे आणि तुम्ही जर न ठरवता अचानक मशीन बंद, अचानक तर तिथं झाल्यावर बंद होत नसतात, पण अशा नादुरुस्त मशीन तुम्ही नेल्या असतील, बंद मशीन मतदार केंद्रावर नेल्या असतील, तर ते सुद्धा चुकीचंच आहे. एखाद्या विद्यार्थ्याने एक एखाद्या पाचवी सहावीच्या विद्यार्थ्याने जरी एखादं कागद सोबत ठेवला ना परीक्षा देताना आणि तो जर या प्रशासकीय अधिकाऱ्यांना सापडला तर त्या लेकराचा जीव घ्यायला उठतात. मागं लातूरमध्ये एका घटक चाचणीमध्ये इतिहासाच्या पेपरची एक कॉपी सापडली एका छोट्याशा मुलीकडे, सहावीच्या का सातवीच्या. तर अक्षरशः ह्या लोकांनी तिचा जीव घेतला. शेवटी त्या इतकं तिला डिवचलं, अक्षरशः महिनाभर तिला टॉर्चर केलं कॉपीवाली मुलगी म्हणून सारखं, आणि शेवटी तिनं आत्महत्या केली ह्या ह्या लोकांच्या अशा ह्या नियमांना बळी पडून. मग यांचे नियम आता यांचं जेव्हा काम असतं, यांना जेव्हा कामं करायची असतात तेव्हा हे नियम कुठे जातात? कुठे गेले आता यांचे नियम? काहीच नाही. यांना अगोदर मशीन चेक करावं लागत नाही, अगोदर तयारी करावं लागत नाही, काहीच करावं लागत नाही यांना. अरे तिथं एक तास आधी, मतदानाच्या वेळेच्या एक तास आधी तिथं एवढी तयारी पाहिजे, इतकी तयारी पाहिजे की मतदार आल्याबरोबर त्याला बटनच दाबता आलं पाहिजे. पण काहीच तयारी नाही. हे कसलं नियोजन हे निवडणुकांचं? हे मुद्दाम केलेलं आहे आणि जरी मुद्दाम नसेल केलं तरीही सुद्धा तो कामचुकारपणा पण आहे मग प्रशासनाचा. हे कधी सुधारणार आहे की नाही प्रशासन आपलं? आज एवढी मॅनपॉवर आहे प्रशासनाची, एवढी सिस्टम आहे, एका दिवसात संपूर्ण देश चेंज करता येतो. जे आहे ना आपल्या देशाचं हे सगळं स्वच्छतेच्या समस्या, बेरोजगारीच्या समस्या, हे सगळ्या सिस्टम एवढी पॉवरफुल सिस्टम आहे. जर अंमलबजावणी झाली तर आपली प्रशासनाची प्रशासकीय सिस्टम एका दिवसात सगळं चेंज करता येतं. एवढं मोठं प्रशासन आहे आपल्याकडे. म्हणतात आमच्याकडे नाही, आम्हाला लई कामं, लई कामं, लई कामं. काय केले यांनी कामं? मग अजून लोक घ्यायला पाहिजे होते मशीन चेक करायला. एवढे तर पैसे वाटतात ना लोकांना, त्या पत्रकामध्ये गुंडाळून पैसे देत होते अनेक लोक, लीडरांचे ते कार्यकर्ते. मग त्याच्यापेक्षा इकडं मशीन दुरुस्त करायला लावायचे होते लोक, तिथं नेऊन ठेवायला लावायचे दहा वाजेपर्यंत. ही काय पद्धत झाली? आणि म्हणून कुठेतरी मतदारांनी आता जागृत झालं पाहिजे आणि ह्या लोकांना, ह्या प्रशासनाला सुद्धा धडा शिकवला पाहिजे. राहिला प्रश्न आपल्या पक्ष आणि पार्टीच्या ह्या लोकांचा, ह्यांनी नादुरुस्त मशीन कशा दिल्या वगैरे, त्यांचा तर काही विषयच नाही. ते तर आपल्या देशाच्या बाहेरच्या केसेस झालेल्या आहेत, आता देशाच्या बाहेरच्या आहेत त्या, त्यांना काही अर्थ नाहीये बोलण्यात. पण किमान प्रशासनाने तरी थोडीशी खबरदारी घ्यावी. थोडीशी जरी घेतली ना, म्हणजे त्याच्यातला अर्धा तास जरी अगोदर मशीनला दिला असता, मशीन चालू झाल्यात की होतायत का नाही होतायत, हे अर्ध्या तास जरी अगोदर पाहिलं असतं सातच्या, तर सात वाजता चांगल्या प्रकारे, उत्कृष्ट प्रकारे मतदानाचा हक्क पहिल्या मतदाराला बजावता आला असता आणि शेवटच्या मतदारापर्यंत तो चांगला सुरळीत प्रमाणे प्रत्येकाने आपला हक्क बजावला असता. पण हे काहीही प्रशासनाने इथं होऊ दिलं नाही. सगळा गोंधळ लोकांना आणि मतदाराला कळून चुकलेला आहे. लोकांच्या आणि मतदारांच्या काय प्रतिक्रिया आहेत, आपण त्या न्यूजच्या ज्या बातम्या आहेत तिथं नक्कीच जाऊन बघा की लोकांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे त्यांच्याबद्दल. त्यामुळे आता सुद्धा प्रशासनाला कुठेतरी जाग यावी. आपल्या सुद्धा प्रतिक्रिया नक्की कळवा की ह्या प्रशासनाच्या कारभाराबद्दल आपलं मत काय आहे. नक्की आपली अनमोल प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. निश्चित आपली प्रतिक्रिया नोंदवा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि हाईप करायला विसरू नका. सबस्क्राईब करा. जय हिंद, जय भारत.